बोला, कमेंट करा. बोला, कमेंट करा, लाईक करा.
नाही दिसते का?
अर्ध्या. अर्ध्या पूर्ण नाही.
म्हणजे वर का खाली का?
खाली भाकरी दिसते. बोला, कमेंट करा, लाईक करा. बोलता नाही आपण. लाईक करा, कमेंट करा.
घेते परत कमेंट कोणी आली नाही ना अजून कोणाची. बोला, कमेंट करा, लाईक करा.
बरे. चार्जिंग लावणार आहे.
साडी पलीकडे घ्या जराशी, त्याच्यासाठीच घेतलं.
हा.
साडी पलीकडे घ्या साडी. लाईक केलं, thank you. Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. कसे आहात? भक्ती मार्ग. अच्छा. ते पाय ना. बोला. दोन लाईक, thank you. मजेत आहोत ताई, तुमच्या आशीर्वादाने आम्ही. हो का? नमस्कार नमस्कार दादा, खूप खूप स्वागत आहे.
हातावर कर.
बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. मराठीत कमेंट करा. आई छाया सिस्टर काय करत आहे? भाकरी, बाजरीच्या भाकरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई तशी माझी मोठी बहीण छायाताई. धन्यवाद. प्लीज मराठीत कमेंट करा, इंग्रजी नाही जमत. <coughs> एक नंबर लाईक डन माऊली मी. हो का माऊली दादा, मी तरी म्हटलं कोण आहे. आई भाकरी करत आहे. हो हो कदम दादा, खूप खूप स्वागत आहे. मी पळत पळत आलो. हो का कदम दादा, धन्यवाद. <coughs> हो बसले आहे. हे पा, मी शेंगा निसते. भाजी करायची मेथीची आणि तुरीच्या शेंगाचा ठेचा करायचा. हे पा, भाजी निसली आणि तुरीच्या शेंगा निसली. त्याच्यात बोरं पण आहे, तर या खायला. हे बोर खाय रे, घरून खायचं का? खराब आहे पण ते चांगलं आहे का? पण
फुले गोट.
काय चांगलं आहे, थांब. अरे चांगलं आहे, गोड आहे. धर. ह्याला बटे आणले होते पण
नको.
नको खरं. बोला कदम दादा. मी भाकरी खाणार आहे, मला जास्त खायचे आहे बरं. हो का, बरं बरं. हे पा, आज आत्याच्या हातच्या भाकरी आहे. रोजच करते ना मग मी, आज आत्या म्हणल्या मी करते.
नाही नाही, अजिबात नाही द्यायचा. तुमच्या ताईला नका का कधी? 3 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद दादा. आत्ताशी आली बस.
एक येईल वाटतं.
हा.
नाही राहते. अंधार.
किती अंधार पडला बसला, नाही तर किती उजेड असतो.
आता उजेडच नाही राहत नाही.
नाही आता नाही पाहिलं ना.
हम्म. फायदा नाही आपण वावरात नाही.
जातो मी आता. ओके कदम दादा. का बरं निघाले? सुनबाईने सासूबाईने काम सांगू नये हो का? बरं बरं बरं, तुम्ही म्हणता तसं. या मग शेंगा खायला. विष्णू दादा खूप खूप स्वागत आहे. 4 नंबर लाईक केलं, thank you. या शेंगा खायला, बोरं खायला. अरे वा, भारी पण आहे की मग. हो द्या की मग शेंगा खायला. घ्या घ्या, सोले नाही बरं, शेंगा घ्या.
थोडीशी भाकरी.
हे सोल्याचे ठेसा बनवायचा आहे.
भाकरी सहा.
भाकरी मग काय?
साज करा करा, नाही तर आणखीन एखादी शेळी खातो माणूस. छायाताई हाय, लाईक केलं, thank you सीमाताई. खूप खूप स्वागत आहे सीमाताईचं.
रिकामं काम नाही केलं, रिकामं रिकामं.
मला थोडासा ठेवा मग. बरं बरं, तुम्हाला ठेवेत थोडासा. नक्कीच. सोलेचे गब्बर सिंग द्या खिडे. हो हो घ्या. सोले नाही भेटणार. अरे वा, गब्बर सिंग मधले शोले आहेत का? हा, त्याच्यामुळेच कमेंट आली की सोल्याची भाजी, आणि ते हसत होते ताई. असं पण असतं का?
गब्बर.
हे शोले हमको दे दे. हा हा, नाही नाही, त्याचा ठेचा बनवायचा, भाजी बनवायची मेथीची आणि ठेचा.
काय किती करतो?
सीमाताई बोला, कशा आहात? नेसू लागा मला सगळेजण शेंगा. ग ताज्या शेंगा तर सोला.
एका
हो ना. आज काय बेत? आज बाजरीची भाकर, सोल्याचा ठेसा, मेथीची भाजी. प्लीज मराठीत कमेंट करा.
कुठे?
हे पहा, आणखीन पण आहे. मस्त. भरपूर शेंगा आहे, भरपूर. सीमाताई बोला. वाव मस्त. हो हो सीमाताई. हाय ताई, हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मराठीत कमेंट येत नाही तुम्हाला, मराठीत करतच नाही. 2-3 कमेंट करता पण मला वाचताच येत नाही, सॉरी. मस्त हो का? या मग तुरीच्या शेंगा खायला. बाकी काय चालू आहे परपंचात? हा ही ही का तुम्ही? मस्त मस्त सगळंच असतं. सॉरी. चिऊताई नाही येत. चिऊताई तो आज गुरुवार आहे ना, तर बिजी असेल बहुतेक. बिजी आहे चिऊताई, त्यामुळे आलीच नाही. दुपारात बोलली मला, तर आज पूजा वगैरे असते ना, त्यामुळे. काय म्हणता तुम्ही? सो सॉरी, खरंच सॉरी. मला ना तुमची कमेंट वाचता येत नाही. तुम्ही कमेंट करता पण मला वाचता येत नाही ना. लाईक केलं, thank you. कीबोर्डमध्ये इंग्लिश किंवा हिंदी होत नाही का? हिंदी किंवा मराठी होत नाही का तुमच्या कीबोर्डमध्ये? मावशी भाकरी बनवतात का? हो हो, आत्या बनवतात भाकरी. आज मला सुट्टी आहे सीमाताई. आज ड्युटी चेंज केली. <laughs> मस्त भाकरी बनवल्या आत्यानं. दाखवू का तुम्हाला? हे पा, हे पा. छान हो, thank you.
आज गॅस खाली घेतला आणि बसून आता भाकरी करतात. आपलं गाव कोणतं? या मावशी खूप सुंदर भाकरी. Thank you, thank you सीमाताई. माझं गाव का जालना आहे. तुमचं कोणतं?
सिला
लाईक करा सर्वांनी. नमस्कार ताई. नमस्कार नमस्कार. खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद मराठीत कमेंट केल्याबद्दल. Thank you. हा, बोला काय म्हणता आता? बोला, तुमच्या कमेंट मी पटपट वाचते. 2-3 वेळेस आले होते आणि कमेंट काही मी वाचल्याच नाही.
होइन, ड्रेसमा आएर त्यहाँदेखि भिडियो हान्ने चाहिँ मलाई बहिनी यस्तो भिडियो हौ।
आयते सोले खायचे. बोला बोला. झाल्या भाकरी आता. हो ना, हो. <laughs> ताई आहेत का दादा तुम्ही? तुम्ही कोणत्या गावच्या? अच्छा, मी का जालन्याची आहे. जालन्यामध्ये खेडगाव आहे, पण मी गावाचं नाव नाही सांगत. ताई ग, हो का? अच्छा, ताई आहेत का? धन्यवाद ताई. तुम्ही कुठून आहात ताई? नमस्कार छायाताई, कशा आहात तुम्ही? नमस्कार अश्विनी ताई, मी एकदम मस्त आहे आणि टकाटक आहे. तुम्ही कशा आहात? खूप दिवसांनी आल्या बाबा. अश्विनी ताई, का हो, तब्येत बरोबर नाही का? का कामाचा लोड आहे जास्त? लाईक केलं, thank you. आज आत्याबाई स्वयंपाक बनवत. हो, मला सुट्टी आहे. <laughs> श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शेंगा पाठवा ना अगं, पाठवा ना. हो का? बरं बरं घ्या. शेंगा बोरं सगळं पाठवलं तुम्हाला. <laughs>
शेंगा घ्या शेंगा. <laughs> शेंगा घ्या शेंगा.
शेंगा बोरं सगळं पाठवलं ना. आज खरंच खूप बोरं खाल्ले आणि खूप शेंगा खाल्ल्या आज भरपूर. आज जिथं बोरीचं झाड होतं का तिथंच आम्ही काम केलं. आम्ही साताऱ्याचे आहोत. हो का? सोले बनवणार आहे का आज? हो हो, सोल्याचा ठेचा. शोले नाही बरं का, सोले. शोले, सोले माझ्या शब्द. साताऱ्याचे, बापरे, खूप लांब आहात मग.
भाजी चिरच काम नाही का?
हा हा, चिरून ठेवली मी.
याच्यातच कर का त्याच्यात?
कशात करा. मी लय पसारा झाला म्हटलं तर. अलीकडे अलीकडे येते मी.
आवडत बाई तुला पसारा तुला.
ताई, ताई, 2 नोव्हेंबरला मला मुलगा झाला आहे, त्यामुळे मी आईच्या घरी आहे संभाजीनगरला. अरे बापरे, हो का अश्विनी ताई? खूप खूप अभिनंदन अश्विनी ताई मुलगा झाल्याबद्दल. आणि आम्हाला पेढे घेऊन या का आम्ही यावा सांगा. त्यामुळेच आल्या नाही लाईव्हला तुम्ही ना. अभिनंदन. ताई तू चेहरा का दाखवत नाही ग? <laughs> दाखवेल दाखवेल, नक्कीच दाखवेल. ताई मी लाईक दिला, thank you, खूप खूप धन्यवाद. मला जास्त वेळ भेटला तर मेसेज करत जाईल ताई मला लाईव्हला तुम्हाला नक्की. हो हो हो, अश्विनी ताई नाही आल्या तरी चालेल, तुम्ही आराम करा. बघायला आवडेल ग आम्हाला. हो का? बरं बरं बरं, नक्कीच. <laughs> नक्कीच हो ताई. छोटासा आपल्याला, मला बऱ्याच ताईच्या कमेंट आल्या, विचारू का तुम्हाला पण? बट्टी बनव ताई, मी लाईक केलं, thank you, खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे तुमचं, कशा आहात? आपल्याला नाही का 2-3 कमेंट आल्या, ताई बट्ट्याचं प्रीमिक्स मिळेल का? बऱ्याच ठिकाणी बट्ट्या माहीत नाही आणि माहीत आहे पण कधी करतच नाही, तर त्याचं प्रीमिक्स मिळेल का असं बोलल्या होत्या. आज हाड हाड गणू, कुत्रे हाण, कुत्रे हाण बाबा, किती कुत्रे आले, हाड गेट लावून घे बेटा.
बाटा.
लपा लपायचं.
माझं नाव उर्मिला आहे. हो का उर्मिला ताई, thank you. Urmila ताई, तुम्हाला वरणबट्टी माहीत आहे ना? तर 2-3 ताईने मला कमेंट केलं की त्याचं प्रीमिक्स मिळेल का? तर कोणाकोणाला पाहिजे असेल तर मला सांगा, म्हणजे आपण थोडासा विचार करू त्याच्यावर. माहीत आहे हो का? प्रीमिक्स मिळेल म्हणजे त्याचं पीठ भेटेल का? तर पाहू, थोडासा व्हिडिओ बनवेल मी, टाकेल. जर चांगलं कमेंट आल्या, कोणाला पाहिजे असेल तर आपण नक्कीच चालू करू. 2-3 प्रकारचे प्रीमिक्स करू मग. बोला, कमेंट करा सर्वांनी, लाईक करा. बऱ्याच ठिकाणी नाही, बाजरी पण नाही. बाजरीच्या भाकरी असं म्हणतात की आम्ही कधी पाहिल्याच नाही. आता लाईव्हला पाहते ना मी. हा कर नक्की. हो का? मला काही माहिती नाही त्याची, कसं करायचं, म्हणजे कसं द्यायचं, कशा ऑर्डर घ्यायचे हे काही माहीत नाही. पण व्हिडिओ बनवून बघेल, त्या व्हिडिओला कशा कमेंट येतात, कसे सगळ्यांना माहिती भेटते. ताई कुत्रं आलं होतं का मांजर? कुत्रं आलं होतं, कुत्रं गेटच्या बाहेर ना, गेट उघडं होतं तर 5-6 कुत्रे आले होते. आमच्या गावात भरपूर कुत्रे आहे, कोणाला पाहिजे असेल तर न्या. आपण कुठून आहात? थांबा थांबा
ते जरा आवड.
एक मिनिट हा.
त्याच्यामध्ये
अरे कृष्णा. आपण कुठून आहात? मी का जालन्यावरून आहे. तुम्ही कुठून आहात?
ठीक आहे.
तुझं बोलणं खूप भारी आहे ग ताई. Thank you Urmila ताई. बीड हो का? जवळच आहात मग. भाजी निसली, पसारा दिसेल असेल माझ्याजवळ. उर्मिला ताई, स्वयंपाक वगैरे झाला का?
सकाळी जाऊन.
उपवास आज? हो हो, उपवास असतो नाही का आज, खरे. चल ताई, जेवण बनवायचं. हो हो, ओके. धन्यवाद उर्मिला ताई, खूप खूप धन्यवाद. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुम्ही मराठीत कमेंट केल्याबद्दल thank you. हा नका, आमच्याकडे लय कुत्रे आहेत सुरतला. सुरतचे आहात का तुम्ही? बापरे, नाही हो, सुरतचे नसाल. नाही तर येईल तुझ्याकडे जेवायला. हो, या ना उर्मिला ताई. काय खाणार आहे तुम्ही? एक भाकर आणि मेथीची भाजी. मलाही खूप छान वाटलं. हो का? खरंच बरेच जण खूप छान छान कमेंट करतात. त्या इंग्लिश कोणी केली ना, मग मला नाही वाचता येत, त्यामुळे <laughs> मग मी म्हणत असते की मराठीत करा. बोला सुरत दादा, बोला. कमेंटवरूनच मी बोलत असते. करा, चला, चल बाय, काळजी घे. हो हो, बाय ताई, thank you ताई. घेते काळजी, करा तुम्ही स्वयंपाक. मी पण बंदच करते आता, थोडंसंच नेट राहिलं होतं. हो हो का, thank you. खूप लांबून आहात मग. चला, करते बंद, भेटू परत. बाय उर्मिला ताई, बाय सुरत दादा, सगळ्यांना बाय बाय.
तुझं पण झालं.
नेट माझं संपलंय.
बाई, कस काय?
मग
आता रोज जायची तुझी बात का होईल?
कमी थोडंच. बाय मैत्रीण, बाय बाय सीमाताई, thank you. आहेत का तुम्ही?
चालू
Thank you सीमाताई.
मग.
काय करत आहे? कुठून आणल्या शेंगा? शेंगा निसते, माझ्या वावरातून आणल्या शेंगा. शेंगा सोलते. मी सुरतला राहतो. हो का, अच्छा. बाय बाय दादा, या उद्या पण तुमचं नाव सांगून जा आधी मला एकदा. सुरतला राहता का? अच्छा.
ताई जेवण काय काय म्हणता? पूजा ताई गेली होती. हो, शेतात गेलते ना. शेतात जावंच लागतं सीमाताई, रोज जाते मी शेतात. चला चला, bye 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 bye. भेटू उद्या. नेट संपलं त्यामुळे सगळ्यांना बाय. हो सीमाताई, शेतात गेलते हो. गेली होती. स्वागत आहे तुमचं. मराठीत कमेंट करत जा. झाले 1000 रुपये आहे ना.